लहान मुलांना मागे घ्या, गोंधळ होतोय. पण आता घरी पाठवाय ना. उठा उठा मागे. चला तयार, मागे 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 मागे, लेडीज मागे. चला जरा टाळ्या होऊन जाऊ दे जोरदार. क्या बच्चा पार्टी, तालियां बजाइए, चॉकलेट मिलेगा. शांतता शांत, बैठ जाओ बैठ जाओ. चला, आहा क्या बात है, 10 पॉइंट है प्रत्येक. पहिली ऍड येत आहे, पहिली ऍड आहे. थांबा, शांतता.
किती वॉचिंग आहे?
टेढ़ा है पर मेरा है ये कुरकुरे, क्या बात है, टाळ्या.
1 लाख.
टेढ़ा है पर मेरा है, 10 पॉइंट, जोरदार टाळ्या. झालं, मागे व्हा आता. हा झालं हो ताई, मागे जा, हरलात. 10 पॉइंट मिळाले तुम्हाला. पुढचं कोण येते? हा या.
एक मिनिट.
हल्दी और चंदन के गुण समाये संतूर, क्या बात है, टाळ्या. अरे काय करताय, जोरदार टाळ्या. दोन दोन पॉईंट झाले आहेत. कमी वेळ आहे बाबा, विचार करून पाठवा. काय टीम आहे, एक तरी जिंका. या ताई. चला.
एका टीम मधून अर्धे काढले.
अटीतटीचा सामना आहे आणि
अरे काय कुडकुड काय, टाळ्या टाळ्या जरा टाळ्या.
अरे वा.
क्यों चौका दिया ना, क्यों चौका दिया ना, काय नाही टाळी, जोरदार टाळ्या. अरे काय, व्हेरी गुड. 20-10. अहो लक्ष द्या, नुसतं बघून लगेच उचलायचंय, थांबायचं नाहीये. चला पुढचं, चला रेडी. हा पुढचं आहे, वो है
पार्ले.
टेस्ट और बेस्ट वो है मम्मी का. अरे नाही चुकलं. एवढे जोरदार टाळ्या. बिस्किट कुठं उचलताय? टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. किती पॉईंट तुमचे? या पुढचं, या पटापट, शेवटचं राहिलं. या रेडी, 2 राहिले. या कोण येते?
पार्ले.
आज जबरदस्त असा लाईव्ह होणार आहे.
कुछ मीठा हसा है. अरे उठ, अरे काय वाले, टाळ्या जोरदार.
चॉकलेट.
सगळे धन्यवाद. तोंड गड घ्या आणि बसा. चांगलं खेळा.
हर्षो हर्षो.
या पुढच्या वर्षी अजून मेहनत करून या. धन्यवाद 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 धन्यवाद. हा जरा टेबल जरा क्लिअर करा दादा, जरा मदत करा टेबल उचलायला. Thank you. चला या समोर बसा ताई, बसून घ्यायचं समोर. आराम करा आता, आराम करा. चला फायनल राऊंड पुढच्या महिला बाकी इकडे तिकडे. हा बसून घ्या बाकी जण.
आज एकदम लाख 1 लाख होतील.
चालेल चालेल, कोणी कुठे जा, कोणी कुठे जा.
1 लाख 1 लाख होणार आहे.
चला तयार, पुढचा राऊंड. या दोघी जणी पाठवायच्यात, विचार करू. तुमच्या टीम मध्ये दोघी जणी विचार करू. चला मी सांगणार काय करायचं, विचार करून पाठवा. हा या, हसायचे हसायचे तसं पाठवा. हा कोण आहे? या दोघी इकडे या. तू कोण येतं इथून? आवाज निघाल का तुमचा? या या, चला काय हरकत नाही. नक्की ना? 100%? ठीक आहे. हा चला या, समोर समोर उभे राहा. हा या या, कोण येते विचार करा. हा अच्छा, तुम्हाला हसता येतं? कसं हसता जरा दाखवा. असं तुम्ही कसे हसता? चेटकीन आले की काय? थांबा थांबा, हसा जरा हसा. असं कोण हसत? हा असं बघा, तुम्हाला आता माईक दिला जाईल, चालत जायचंय. बाळा मागे जा रे, मागे जा. फायनल आहे, जिंकावं लागेल. साड्या मागे या. इथून तिकडे चालत जायचे, हसत जायचे. <laughs>